सोयाबीन खरेदीचा अभ्यास करण्यासाठी सहकार आणि पणन खात्याची समिती गठीत. 15 मे पर्यंत समिती मध्य प्रदेशमध्ये जाऊन अहवाल सादर करणार. मध्य प्रदेशात वखार महामंडळाकडून सोयाबीन खरेदी आणि साठवणूक. देशातील साखर उद्योगाला हवामान बदलाचा फटका. कारखानदारीला 24,000 कोटींचा फटका. महाराष्ट्र दुसऱ्या स्थानी. देशातील साखर उत्पादनामध्ये 60 लाख मेट्रिक टनाची घट होण्याची भीती. दिल्लीमधील दयालपूर भागामध्ये इमारत कोसळून मोठी दुर्घटना. 4 जणांचा मृत्यू तर 10 जण अद्यापही ढिगाऱ्यात अडकले. प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये एका तंबूच्या गोदामामध्ये अग्नितांडव. कुंभमेळ्यामध्ये संबंधित साहित्य साठवलेल्या गोदामामध्ये आग. आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का? राज ठाकरे यांनी दिलेल्या एका मुलाखतीमुळे चर्चेला उधाण. महाराष्ट्र आणि मराठीला सर्वाधिक धोका हिंदीपासून नाही तर गुजरातीपासून आहे. संजय राऊत यांचा दावा. पश्चिम मुंबईचं गुजरातीकरण केल्याचाही केला आरोप. बीडच्या गहिनीनाथ गडावरील कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती. गडाची जबाबदारी सगळ्यांनी एकत्र येऊन घेऊ, मुख्यमंत्र्यांनी दिले आश्वासन. मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळणार. या पिढीनं दुष्काळ पाहिला, मात्र पुढच्या पिढीला दुष्काळ पाहू देणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडवासियांना दिलं आश्वासन. छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण पाणी टंचाई. गावकऱ्यांवर विकतचं पाणी घेण्याची वेळ. पाणी समस्येवर तोडगा काढण्याची गावकऱ्यांची मागणी. रत्नागिरीत सीईटीच्या परीक्षेवेळी केंद्रावर गोंधळ. पर्यवेक्षक उशिरा आल्यानं पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.